Daund शहरातील बोरावले नगर भागात एक धक्कादायक घटना उघडकीस आली. येथे दहा ते अकरा अर्भक मृत अवस्थेत आढळून आल्यानं परिसरात प्रचंड खळबळ उडाली. या घटनेमुळे बेकायदा गर्भपात केंद्र कार्यरत असल्याचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातो. या घटनेची माहिती मिळताच दौंड पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. तसेच उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय तज्ज्ञांनाही तपासणीसाठी पाचारण करण्यात आले. हे सर्व अर्भक प्लास्टिकच्या डब्यात बंद केलेले आढळून आले, ज्यामुळे बेकायदा गर्भपात केला जात असल्याचा गंभीर संशय व्यक्त केला जातोय. या घटनेमुळे शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा रंगली असून पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास सुरू केला. या प्रकरणाच्या मुळाशी जाण्यासाठी पोलिसांकडून आसपासचे रुग्णालय, क्लिनिक आणि गर्भपात केंद्राची चौकशी करण्यात येते. या अर्भकांचे पोस्टमॉर्टम अहवाल आल्यानंतर अधिक तपशील समोर येण्याची शक्यता असून नागरिकांतून या घटनेबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय.